आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
भारतीय एज्युकेशन सोसायटीच्या इंजिनिअरिंग कॉलेजचा प्रथम वर्ष परिचय कार्यक्रम संपन्न. सर्वसाधारण कुटुंबातील मुलांना इंजिनिअरिंग करता यावे म्हणून या कॉलेजची स्थापना, किशोर शेठ जैन यांचे प्रतिपादन. नागोठणे रोशन पत्की. भारतीय एज्युकेशन सोसायटीच्या शेठ श्री ओटरमल शेषमल परमार इंजिनिअरिंग कॉलेजचा परिचय कार्यक्रम बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी ठीक दहा वाजता टी एस के मंगल भवन, नागोठणे येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन शेठ श्री ओटरमल शेषमल परमार डिप्लोमा इंजिनिअरिंग कॉलेजकडून करण्यात आले होते. हा कार्यक्रम भारतीय एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक चेअरमन सन्माननीय किशोर शेठ जैन यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. तर या कार्यक्रमासाठी प्रवक्ते व प्रमुख पाहुणे म्हणून अमोल शेवडे सर उपस्थित होते. या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षात नवीन ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना संस्थेबद्दल व संपूर्ण वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी माहिती देणे व मार्गदर्शन प्रक्रिया सांगणे हा होता. या कार्यक्रमाची सुरुवात श्री सरस्वती मातेला वंदन करून किशोर शेठ जैन व इतर मान्यवर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाच्या वेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष किशोर जैन यांनी संस्थेची माहिती, संपूर्ण इतिहास, संस्कृती, ध्येय आणि उद्दिष्टांची माहिती दिली. तसेच संस्थेच्या परिसराची देखील माहिती दिली. नवीन ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना व पालकांना सर्व प्राध्यापक, प्राचार्य, कर्मचारी वर्ग व इतर विद्यार्थ्यांची ओळख करून देण्यात आली. तर संस्थेचे नियम, धोरणे आणि कार्यपद्धती समजून सांगण्यात आली. त्याचप्रमाणे मुलांचे ॲडमिशन झाल्यानंतर आपली जबाबदारी संपली अशी भावना पालकांमध्ये असल्याचे आजच्या पालकांच्या नसलेल्या उपस्थितीमुळे दिसून आल्याचे देखील ते म्हणाले. त्याचप्रमाणे विद्यार्थी आपला अमूल्य वेळ मोबाईल वापरामध्ये घालवत असल्याची खंत देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली. सर्वसाधारण कुटुंबातील मुलगा इंजिनिअरिंग व्हावा असे ध्येय ठेवून या कॉलेजची स्थापना केली, याची जाणीव प्रत्येक विद्यार्थ्यांनी ठेवली पाहिजे असे देखील पुढे जैन म्हणाले. या डिप्लोमा कॉलेजची पहिली संपूर्ण बॅच जे एस डब्ल्यू कंपनीने आपल्या कंपनीत समाविष्ट करून घेतल्याचे देखील ते म्हणाले. सर्व विद्यार्थ्यांना भावी शैक्षणिक आयुष्याच्या शुभेच्छा श्री किशोर शेठ जैन यांच्याकडून देण्यात आल्या. मागील वर्षी जे विद्यार्थी अधिकचे गुण घेऊन उत्तीर्ण झाले त्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्वेत श्वेता गायकवाड यांनी केले, तर उपस्थित विद्यार्थ्यांना नीलम पाटील यांनी देखील मार्गदर्शन केले. यावेळी मान्यवरांची मार्गदर्शनपर भाषणे झाली, तर अमोल शेवडे सर यांनी विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकास यावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या वेळी भारतीय एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक चेअरमन किशोर शेठ जैन यांच्या समवेत अमोल शेवडे सर, संस्थेच्या उपाध्यक्ष सौ संगीता जैन, विश्वस्त कार्तिक जैन, डॉक्टर ज्योती जगताप, डॉक्टर आशिष पगारिया, अमृता गायकवाड, प्राचार्य संजय लाहोटी, वैभव नांदगावकर, H O D Neelam Patil, H O D Sagar Surekar, H O D Jyoti Palve, H D Bhumika Salvi मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
सगळ्या विद्यार्थी, पालक, त्यांच्या कॉलेजच्या पहिल्या दिवसासाठी मनामध्ये सगळं स्वप्न घेऊन आलेले त्यांचे कुटुंबीय, विद्यार्थी, व्यासपीठावर उपस्थित, आपल्या सगळ्यांमध्ये चेतना भरण्यासाठी आणि आयुष्यात शैक्षणिक आयुष्य प्लस पालकांचं कसं त्यांना मनोधैर्य असलं पाहिजे मुलांसाठी, या सर्व गोष्टीचं ज्ञान असलेले.